नोकरी लावून देतो म्हणून लाखोचा गंडा घालणारा बोगस तोतया पोलीस अधिकारी PSI Hadapsar police स्टेशनच्या जाळ्यात. हडपसर पोलीस स्टेशन हद्दीत नोकरी लावून देतो म्हणून काही लोकांची फसवणूक झालेली होती. त्या अनुषंगाने हडपसर पोलीस स्टेशनला तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 19/3/2019 रोजी हडपसर पोलीस स्टेशनला फसवणुकीचा गुन्हा नोंद झाला होता. सदरचा आरोपी हा त्याचे नाव PSI Sanjay Shinde असे सांगत होता व सगळ्यांना तो स्वतः पोलीस अधिकारी असल्याचे व त्यांची मोठमोठ्या कंपन्यामध्ये त्यांची ओळख असून तो नोकरी लावून देतो असे सांगून लोकांचा विश्वास संपादन करण्यासाठी तो स्वतःचे बनावट I card लोकांना दाखवत होता. त्याच्या या राहणीमानामुळं व बनावट आय कार्डमुळे सर्वसामान्य लोक त्याच्या जाळ्यात अडकत होते. लोकांना भेटण्यासाठी तो एक लाल रंगाच्या i10 कारमधून तो येत होता व त्या कारच्या काचेच्या आतमध्ये पोलीस नावाची पाटी लावलेली असायची. सदरचा आरोपी हा लोकांना भेटण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी बोलवायचा, त्यामुळे त्याचा ठाव ठिकाणा पोलिसांना लागत नव्हता. आरोपी फक्त फोनवरून लोकांशी संपर्क करायचा आणि पैसे देण्याच्या वेळेसच भेटायचा आणि एकदा की पैसे हातात आले की त्या माणसाचा फोन तो कधीच उचलत नव्हता किंवा तो नंबर ब्लॅकलिस्टला टाकायचा. तरी जनतेला आव्हान करण्यात येते की अशा प्रकारची कोणाची फसवणूक झाली असेल त्यांना हडपसर पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
तो होता, किती पैसे घेतले लोकांकडून?
मोड असतो.
आमच्याकडे हडपसर पोलीस स्टेशनला साधारणतः एक 2-3 दिवसापूर्वी एक पोलीस अधिकारी कंपनीमध्ये नोकरीला लावतो असं सांगून काही पैसे गोळा करतोय अशी एक माहिती आम्हाला मिळाली होती. तर ह्या संदर्भात API Lonare आमचे DB पथकाचे अधिकारी हे आणि त्यांचा स्टाफ या संदर्भात चौकशी करत होता. आम्ही सिटीमधल्या आजूबाजूच्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत याचा अंदाज घेतला, पण कोणताही खरा पोलीस अधिकारी कोणताही याच्यामध्ये इन्व्हॉल्व नसल्याची आमची खात्री झाली आणि यामध्ये कोणीतरी बोगस पोलीस अधिकारी इन्व्हॉल्व असून लोकांना फसवतोय आणि त्यांच्याकडून पैसे लुबाडतोय याची खात्री झाल्यानंतर आम्ही त्याप्रमाणे ट्रॅप लावला. या कंप्लेनंटला आम्ही एका ठिकाणी पैसे देण्याच्या निमित्ताने उभं केलं आणि त्या ठिकाणी ट्रॅप लावून या बोगस पोलीस अधिकाऱ्याला आम्ही अटक केली. त्यावेळेला त्याने स्वतःचं नाव संजय शिंदे सांगितलं. त्याच्याकडे I card विचारलं, त्याने PSIचं I card पण दाखवलं, PSI Sanjay Shinde नावाचं. आणि गाडी त्याची i10 red कलरची गाडी त्यावेळेला तिथे मिळाली आम्हाला. त्या गाडीमध्ये तो आढळून आला. त्यामध्ये पोलीस सबबोर्ड लावताना पण आढळून आला. याची पार्श्वभूमी अशी आहे की याच्याविरुद्ध ऑलरेडी बीड जिल्ह्यामध्ये एक पोलीस असण्याची बतावणी करून एक गुन्हा दाखल आहे आणि या अनुषंगाने आमच्या शहरामध्ये आणखीन बरेचसे असे विक्टिम्स आहेत की ज्यांची याने फसवणूक केलेली आहे आणि त्यांचा आम्ही शोध घेत आहोत. ते आम्ही चालू केलेली आहे.
सर, कोणत्या कलमाखाली त्यांना अटक केलं?
आणि कारवाई कोणी केलेली आहे?
यामध्ये आम्ही 420, 400, 170, 171, 467, 468, 471 सेक्शन खाली गुन्हा दाखल केला आहे. मग यामध्ये त्याने सरकारी I card बनवलेलं आहे. बोगस I card त्याने कुठून बनवलं, त्याचप्रमाणे पोलीसचा बोर्ड कुठे बनवून घेतलेला आहे. प्राथमिक चौकशीमध्ये असं माहिती मिळाली की त्याने युनिफॉर्मचा पण वापर करून काही ठिकाणी युनिफॉर्म घालून या साक्षीदारांना आणि फिर्यादीला इम्प्रेस करण्यासाठी युनिफॉर्म वापरलेला आहे. तो युनिफॉर्म त्याने कुठून बनवून घेतला, त्या युनिफॉर्मसाठी त्याने स्टार्स कुठून बनवले, हे सगळे तपासामध्ये आम्ही निष्पन्न करून घेणार आहे. PI Lonare आणि त्यांचा DBचा स्टाफ, त्यामध्ये अमित कांबळे आहेत, कुसाळकर आहेत आणि त्यांना मदत करतायत आमचे PI Chavan आणि त्यांचा स्टाफ सगळा मदत करतो.